नमस्कार, श्री Swami Samarth. सोमवारचं व्रत-पूजा होईल निष्फळ. शिवलिंगावर चुकूनही या 4 गोष्टी अर्पण करू नका. सोमवारचं व्रत-पूजा होईल निष्फळ. शिवलिंगावर चुकून या 4 गोष्टी अर्पण करू नये. असे हिंदू धर्मात आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणता तरी देवाला समर्पित मानला जातो. तसेच सोमवारचा दिवस शंकराच्या पूजेसाठी विशेष मानला जातो. या दिवशी शिवभक्त उपवास करून पूजा करतात आणि शिवलिंगाला आक, बिल्वपत्र, भांग यासारख्या अनेक वस्तू अर्पण करतात. पण काही वस्तू अशा आहेत ज्या शिवलिंगावर अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. या वस्तू अर्पण केल्याने भगवान शिव क्रोधित होतात आणि पूजा व्यर्थ होते. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या शिवलिंगावर अर्पण करू नये? हळद. शिवलिंगावर हळद अर्पण करू नये. शिवलिंग हे भगवान शिवाच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते आणि हळदीला स्त्रीलिंगी म्हणजे स्त्रियांशी संबंधित मानले जाते. त्यामुळे भगवान शंकराला हळद अर्पण करणे टाळावे. मात्र इतर देवतांच्या पूजेमध्ये हळद अर्पण करता येते. तुळशीचे पाने. तुळशीचे पाने अनेक पूजाविधींमध्ये आवश्यक असले तरी शंकराच्या पूजेमध्ये ही पाने निषिद्ध मानली जातात. शंकराने तुळशीचा पती जालंधर या राक्षसाचा वध केला म्हणून त्यांनी स्वतः शंकराला त्यांच्या दैवी गुण असलेल्या पानापासून वंचित ठेवले आहे. नारळ पाणी. शिवपूजेच्या वेळी शिवलिंगावर नारळ पाणी अर्पण करू नये. देवांना अर्पण केलेले नारळ नंतर खावा असे म्हणतात, परंतु ज्या पदार्थांनी शिवलिंगाचा अभिषेक केला जातो ते पदार्थ सेवन करण्यास मनाई आहे. यामुळे भगवान शंकराला नारळ पाणी अर्पण करू नये. केतकीचे फुले. ज्योतिषांच्या मते शिवलिंगावर केतकीचे फुले अर्पण करू नये. पौराणिक कथेनुसार केतकी फुलाने ब्रह्मदेवाच्या खोटेपणाचे समर्थन केले, त्यामुळे भोलेनाथ रागावले आणि त्यांनी केतकीच्या फुलाला शाप दिला. यामुळे शिवाला केतकीचे फुल अर्पण करणे अशुभ मानले जाते. या गोष्टी अर्पण केल्या तर शिवलिंगाला भगवान शिवाच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते आणि हळदीच्या उष्ण स्वभावामुळे शिवलिंगावर अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. त्यामुळे शिवलिंगावर बेलपत्र, भांग, गंगाजल, चंदन, कच्चे दूध यासारख्या वस्तू, थंड वस्तू अर्पण केल्या जाऊ शकतात. तुम्ही जर या स्वामींच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.